नमस्कार, तर बघूयात कापूस माझा मार्केटचे बाजारभाव. राज्यात जर बघितले तर जे कापसाचे बाजारभाव कसे आहेत ते बघूयात. सर्वप्रथम सरकारला एक विनंती आहे की कापसाचे बाजारभाव आठ ते दहा हजार रुपये झाले पाहिजे तर शेतकरी मित्रांना परवडेल. सध्याच्या याच्यातून उत्पादन खर्च निघणे अशक्य झालेले आहे. एकंदरीत स्थिती बघितली तर शेतकऱ्यांनी बऱ्याच दिवसापासून कापूस ठेवलेला आहे आणि शेतकऱ्यांना अपेक्षा आहे की बाजारभाव वाढतील, मात्र सरकारच्या दुप्पट दुटप्पी धोरणामुळे जे आहे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान या ठिकाणी होत आहे. बऱ्याच पिकांना बाजारभाव नाही, त्यात कापसाला सुद्धा म्हणावा तसा बाजारभाव नाही. वेचणीला खर्च येतो, प- फवारणीला खर्च येतो, नांगरटीला खर्च येतो, मात्र सरकारचे याकडे दुर्लक्ष आहे. फक्त लोकांना दिसतं की बाजारभाव वाढले, मात्र त्यामागची मेहनत कोणालाही दिसत नाही. शेतकऱ्याच्या बाजूने लढणारा आपला एकमेव चॅनल आहे. आपण नेहमी शेतकऱ्यांच्या बाजूने व्हिडिओ बनवत असतो. श सर्व गव्हर्नमेंटला आपली विनंती असेल की लवकरात लवकर कापसाचे बाजारभाव आठ, साडेआठ, नऊ, दहा हजार रुपये कसे होतील यासाठी प्रयत्न सरकारने या ठिकाणी केला पाहिजे. शेतकऱ्यांना आजच्या दिनचा वादा श सरकारने केलेला आहे, मात्र हा आजच्या दिनचा वादा अजूनही पुरा होताना आपल्याला दिसत नाही. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर नक्की करा.